हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, अमावस्या ही हिंदू पद्धतीतील चांद्रमासिक कालमापनातील तिसावी तिथी आहे. ज्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी रात्री पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही ती तिथी अमावस्येची तिथी असते. चंद्र दिसत नाही म्हणजे नेमकं काय? चंद्र सूर्याच्या अगदी जवळ असल्यामुळे तो दिवसा आकाशात असतो, पण सूर्याच्या प्रकाशामुळे तो आपल्याला रात्री दिसत नाही आणि त्याच रात्रीला अमावस्येची रात्र म्हटली जाते. बघा, प्रत्येक मराठी महिन्यामध्ये अमावस्या येते. मराठी महिन्याच्या वद्य पक्षातील पंधरावी तिथी अमावस्याची तिथी मानली जाते. कालमापन पद्धतीतील या तिथीनंतर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यांसह अन्य भागांमध्ये नवीन महिना सुरू होतो. म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून दुसरा महिना चालू होतो. आपल्या मराठी महिना देखील अमावस्या तिथीला संपतो आणि अमावस्या तिथीच्या दुसऱ्याच दिवशी नवीन महिन्याला सुरुवात होते. ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग न दिसता अप्रकाशित भाग दिसतो ती तिथी अमावस्येची तिथी असते. अमावस्येमागे गणपतीशी संबंधित एक कथा देखील आढळते, ती सर्वश्रुत आहे, बऱ्याच जणांना ती माहीतही आहे. अमावस्येचा उल्लेख ऋग्वेदात केलेला नाही, परंतु सूर्यग्रहण अमावस्येलाच होते आणि अनेक अभ्यासकांच्या मते ग्रहणाचा उल्लेख ऋग्वेदामध्ये आहे. असे म्हटले जाते की अमावस्येचे तीन प्रकार आहेत. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असलेल्या अमावस्येला सिनीवाली अमावस्या म्हणतात. त्यानंतर सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतच्या काळात अंशतः चतुर्दशी व अंशतः अमावस्या असेल तर त्या अमावस्येला दर्श अमावस्या आणि अंशतः अमावस्या व अंशतः प्रतिपदा असेल तर कुहू अमावस्या म्हटले जाते. अमावस्या चांगली मानली जाते. प्रत्येक महिन्याच्या किंवा प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व वेगळे आहे. मात्र या दिवशी म्हणजे प्रत्येक महिन्यात जी अमावस्या येते तर त्या अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आपण घरात आणायच्या नाहीत असं देखील सांगितलं जातं. त्या घरात आणणं अशुभ मानलं जातं. तर त्या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत की अमावस्येच्या दिवशी या वस्तू चुकूनही घरात आणल्या नाही पाहिजे, त्याचबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता दी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरात आणायच्या नाहीत तर त्यामधील पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू, खराटा किंवा ज्याला आपण केरसुनी म्हणतो. घराची स्वच्छता करण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्याच घरी झाडूचा, खराट्याचा वापर केला जातो.
समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी आपल्या घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याकडे झाडूची, शिराईची पूजा करण्याची प्रथा आहे. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा देखील करतो. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत देखील घ्यायची नाही आणि घरी देखील आणायची नाही. जर असं केलं तर त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते, तिची नकारात्मक परिणाम आपल्याला भोगायला लागते अशी लोकमान्यता असल्यामुळे अमावस्येच्या दिवशी झाडू, केरसुनी, खराटा नवीन विकत घ्यायचं नाही आणि घरी देखील आणायचं नाही. पुढची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे पूजा साहित्य. तर बघा, अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला जातो. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा देखील आपल्याला वाचायला मिळतात, आढळतात. भाद्रपदातील अमावस्या सर्व पितरी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असं केलं तर घरामध्ये नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न देखील येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठीच वापरले जाते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी पूजा साहित्य घरी आणायचं नाही. जर अमावस्येच्या दिवशी काही पूजा करायची असेल तर त्याचे साहित्य देखील अगोदरच घरात आणून ठेवायचं, त्या दिवशी ते आणायचं नाही. पूजा साहित्य घेताना नेहमी बघून घ्यायचं आहे की आज अमावस्येचा दिवस तर नाही ना, किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही पूजा करायची असेल त्यासाठी पूजा साहित्य लागणार असेल तर ते देखील तुम्हाला अमावस्येचा दिवस सोडून अगोदरच आणून ठेवायचं आहे. अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. अगदी प्राचीन काळापासून अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात देखील आणायच्या नाहीत असं सांगितलं जातं. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे हे नुकसानकारक मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणे, मद्यसेवन करणे हे आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगलं नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवता आपल्यावरती नाराज होतात, आपले पित्र देखील आपल्यावरती नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही असं सांगितलं जातं. त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी मांसाहार टाळावा. अमावस्येच्या दिवशी तेलानं मालिश करायची नाही असं सांगितलं जातं.
तर त्यामागे कारण असं आहे की याचा संबंध थेट पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधी उरकण्यात येतो. तसेच अमावस्या चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्यसंक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. काही कारणांसाठी तेलाची मालिश अमावस्येच्या दिवशी आपण करू नये अशी लोकमान्यता असल्याचं देखील सांगितलं जातं. आपण घरात कणिक वापरतो, धान्य वापरतो, तर अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आपल्याला आणायचं नाही. जर घरात कणिक संपलेलं असेल, धान्य संपलेलं असेल तर त्यांची खरेदी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायची नाही. तसेच धनधान्य यांचा संबंध देखील देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते, कारण अमावस्येचा संबंध पितरांशी आहे. अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात. अमावस्येच्या दिवशी पितृदोष मिटवण्यासाठी देखील अनेक उपाय केलेले जातात. पितृतर्पण केले जाते. पितरांशी संबंधित यासारखेच अनेक विधी देखील करण्यात येतात. आणि त्यातच जर आपण अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य घरी आणले तर ते पितरांना समर्पित होते असं म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी कणिक किंवा धान्य आपल्याला विकत आणायचं नाही. अमावस्येच्या काळात जर आपलं कणिक संपणार असेल, धान्य संपणार असेल तर ते अगोदरच आपल्याला घरात आणून ठेवायचं आहे किंवा मग काही ॲडजस्टमेंट करून आपण अमावस्येचा दिवस टाळून दुसऱ्या दिवशी ते आपण घरी आणू शकतो. याच कारणामुळे अमावस्येच्या दिवशी आपण कणिक किंवा धान्य आपल्या घरामध्ये आणायचं नाही. या ज्या गोष्टी आपण बघितल्या की ज्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरी आणायच्या नाहीत, त्या जर आपण अमावस्येच्या दिवशी घरी आणल्या तर त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला दिसू लागतात. देवी लक्ष्मी देखील आपल्यावर नाराज होते, अलक्ष्मी घरात येते. त्यामुळेच ह्या ज्या काही वस्तू सांगितल्या त्या वस्तू अमावस्येच्या दिवशी आपण चुकूनही घर आणायच्या नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या वस्तू आपण घरी आणायच्या नाहीत, त्या घरी आणल्या तर त्याचे काय परिणाम होतात याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.